अरे आलात तुम्ही? हे ना हे पोहे आहेत आणि रोज एकाच प्रकारचे पोहे करून खायचा खूप कंटाळा आला आहे. म्हटलं काहीतरी वेगळं करूया. आणि माझ्याकडे आज ना खूप सुंदर रेसिपी आहे, ह्याला ना cucumber avalakki असं म्हणतात आणि पोह्याचीच रेसिपी, पोहेच म्हणा पण थोडेसे वेगळ्या पद्धतीने आणि हेल्दी रेसिपी. तर कशी करायची बघूया का? चला पटकन रेसिपी बघूया. चला तर मग एक मोठी वाटी पोहे आहेत माझ्याकडं, ते स्वच्छ धुवून मी नितळत ठेवले होते आणि छान आता मऊसूत भिजलेत ते आणि मोकळे मोकळे झालेत. एक अर्धी काकडी आहे ती मी खिसून घेतली आहे. 2 डाळी आहेत, एक चण्याची डाळ, उडदाची डाळ अर्धा अर्धा चमचा घेतली आहे. कढीपत्ता आहे, थोडेसे शेंगदाणे वापरायचे आहेत, एक सुकी मिरची आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, एक हिरवी मिरची आणि अर्धा लिंबू. ह्यामध्ये अजून एका इन्ग्रेडियंट्स वापरतात ते म्हणजे ओलं खोबरं खिसलेलं. आता ते ह्या स्टेजला आपण टाकायचं असतं. आता हे मी एका बाउलमध्ये जे पोहे आहेत भिजवलेले ते घेते. त्यामध्ये आता मी खिसलेली काकडी टाकणार आहे आणि जर आपण ओलं खोबरं टाकणार असू तर ते ह्या स्टेजला आपण त्यामध्ये मिक्स करायचं असतं आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून आपण एक तर 5-1 मिनटं तरी मुरायला ठेवायचं असतं. आता ह्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया आणि अर्धा लिंबू पिळायचा. हे मुरल्यानंतर आपोआपच एक काकडीचा अर्क त्याला लागतो आणि खूप सुंदर याची टेस्ट लागते. खोबऱ्यामुळे याची टेस्ट इन्हान्स होते, मला आवडत नाही म्हणून मी टाकलं नाही, पण तुम्ही नक्की टाकून बघा, खूप सुंदर होते. आणि आता हे छान मिक्स करूया हाताने आणि 1-2 मिनटं फोडणी आपली तयार होईस्तोवर आपण झाकून ठेवूया, म्हणजे छान अजून मऊसूद मुरतं आणि खूप सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. खरं तरी कर्नाटकी डिश आपण म्हणू शकतो, तिकडे याला अवलकी असं म्हणतात आणि खूप सुंदर होते आणि झटपट होते, हेल्दी आहे महत्त्वाचं म्हणजे. तर चला याची फोडणी करूया. ह्याची डायरेक्ट फोडणी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि मग असंच तुम्ही थंड खाऊ शकता, पण मला थोडं परतलेलं आवडतं म्हणून आपण ह्याची प्रॉपर फोडणी तयार करणार आहोत. तर तेल तापायला ठेवलं आहे, तेल छान गरम झाले, तुम्ही बघू शकता. फोडणी व्यवस्थित आणि खमंग बसली पाहिजे तरी ही डिश छान लागते. आणि मोहरी छान तडतडल्यानंतर ह्या डाळी आपण ह्यामध्ये टाकूया. आता शेंगदाणे आपले कच्चे आहेत त्यामुळे ह्या फोडणीमध्ये शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. ते थोडेसेच वापरलेत पण व्यवस्थित भाजायचे आता आपण ह्यामध्ये. आता कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण छान फुलू द्यायचा, त्याला छान क्रिस्प येऊ द्यायचा. हिरवी मिरची आणि सुकी मिरची असं दोन्ही यामध्ये टाकूया. चिमटभर हिंग टाका, माझ्याकडून राहिलाय चुकून, तो टाकायचा आणि व्यवस्थित ही फोडणी आपल्याला परतवून घ्यायची, कारण बऱ्याचशा गोष्टी यातल्या कच्च्या आहेत त्यामुळे त्याला एक छान फ्लेवर येईल व्यवस्थित परतल्यामुळे. आणि ती टेस्ट आहे ना, जेव्हा फोडणी आपण त्यावर घालतो किंवा डायरेक्ट जेव्हा आपण ह्यामध्ये परततो तेव्हा ह्याची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित ह्याच्या डाळी वगैरे शिजल्या, म्हणजे सॉरी परतल्या गेल्यात. आता ह्यामध्ये आपण हे पोहे टाकून घेऊया आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं आणि 2-1 मिनटं तरी याला छान वाफ येऊ द्यायची आणि पोहे खाण्यासाठी तयार आहेत. खूप सुंदर झटपट हेल्दी रेसिपी होते. नेहमी नेहमी एकाच प्रकारचे पोहे करून आपण पण कंटाळतो ना आणि खायला पण तेच तेच नको वाटतं, म्हणून कधीतरी वेगळं. खरं तरी उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा केली जाते, कारण काकडीमध्ये एक थंडावा असतो असा पण, आणि तो शरीराला आपल्या तेव्हाही चांगला आत्ताही चांगलाच असतो म्हणा.
पण आपण हे वेगळं काहीतरी केल्याचा आनंद आपल्याला मिळतो आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचा आनंद पण. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर पेरूया आणि आपली ही पोहे तयार आहेत. तर हे आपण थोडक्यात केलं आहे cucumber avalakki. या नक्की करून बघा. आवडली ही डिश तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा आणि मला ह्या डिशबद्दल सांगा की तुम्हाला कशी वाटली आणि जर अजून कोणती डिश तुम्हाला माझ्याकडून बघायची असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग परत भेटू एखाद्या नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि छान राहा, हसत राहा, मजेत राहा आणि स्वस्थ राहा.